अवकाळी पावसाने नुकसान केलेल्या ग्रामस्थांना आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनचा मदतीचा हात. कर्जत मतदारसंघात वादळी वारा आणि अवकाळी पावसामुळे अनेक गावात वाड्या तसेच वस्त्यांमध्ये घरांचे नुकसान झाले होते. आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून या सर्व नागरिकांना घरांसाठी पत्रे देण्यात आले. जोरदार वाऱ्यासह आलेल्या अवकाळी पावसाने कर्जत तालुक्यातील ग्रामीण भागात अनेकांचे मोठे नुकसान केले आहे. तालुक्यातील अनेक गावात वाड्या तसेच वस्त्यांमध्ये घरांचे नुकसान झाले होते. आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून या सर्व नागरिकांना घरासाठी पत्रे देण्यात आले. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.